सोपे रूप द्या. 8 एक्सचा तिसरा घात वजा 27 वायचा तिसरा घात छेद 4 एक्स वर्ग वजा 9 वाय वर्ग. 8 हा 2चा तिसरा घात आहे, म्हणून या ठिकाणी आपण लिहूया 2 एक्सचा तिसरा घात. 27 3चा तिसरा घात आहे, म्हणून लिहूया 3 वायचा तिसरा छेद 4 2चा वर्ग आहे, म्हणून 2 एक्स कंसाचा वर्ग वजा 9 3चा वर्ग आहे, म्हणून इथे लिहूया 3 वाय कंसाचा वर्ग. आता याच्यासाठी आपण हे पहिलं सूत्र वापरणार आहोत घनाचं, म्हणजे आलं एका कंसात 2 एक्स वजा 3 वाय आणि पुढच्या कंसात आलं 2 एक्सचा वर्ग अधिक 2 एक्स गुणिले 3 वाय अधिक 3 वायचा वर्ग छेद एका कंसात यांची बेरीज 2 एक्स अधिक 3 वाय आणि दुसऱ्या कंसात वजाबाकी 2 एक्स वजा 3 वाय. याच्यासाठी हे सूत्र वापरलं. आता या ठिकाणी आलं 2 एक्स वजा 3 वाय आणि हे 4 एक्स वर्ग अधिक 3 दोन्ही 6 एक्स वाय अधिक 9 वाय वर्ग छेद 2 एक्स अधिक 3 वाय आणि 2 एक्स वजा 3 वाय. या ठिकाणी हा दोन्ही कंस सारखेच म्हणून ते एकमेकांना गेले आणि मग राहिलं 4 एक्स वर्ग अधिक 6 एक्स वाय अधिक 9 वाय वर्ग छेद 2 एक्स अधिक 3 वाय.